राजदेरवाडी व इंद्रायणी वाडीतील आदिवासी वस्तीला पाणी व वीज पुरवठ्यासाठी खासदार भगरे यांचा प्रशासनाला आदेश. राजदेरवाडी व इंद्रायणीवाडी या नाशिक जिल्ह्यातील दुर्गम आदिवासी वस्तीमध्ये गेल्या 20 ते 25 वर्षांपासून वीज व पाण्याच्या मूलभूत सुविधा नाही. या गावातील नागरिकांचे जीवन अत्यंत हाल अपेष्टांनी भरलेले आहे. त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आज राजदेरवाडी ग्रामपंचायत सभागृहात चांदवड तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे सर यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना गावात वीज व पाणी सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याचे स्पष्ट आदेश दिले. त्यांनी यावेळी सांगितले की हत्याड धरणाचे काम खूप पूर्वी व्हायला हवे होते, मात्र ते माझ्या अगोदरच्या प्रतिनिधींनी दुर्लक्षित केले. मी सत्तेत नसतानाही या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी पूर्ण प्रयत्न करीन. बैठकीत बोलताना स्थानिक नागरिकांनी त्यांच्या व्यथा मांडल्या. आमच्याकडे ना लाईट आहे ना पाणी, अशा परिस्थितीत आमची मुले शिक्षणात कशी पुढे जातील, असा प्रश्न आदिवासी महिला केदाबाई अनिल गोधडे यांनी उपस्थित केला. राजदेरवाडी गाव नाशिक जिल्ह्यातील सर्वात उंच ठिकाणी असूनही येथे पडणाऱ्या 250 ते 300 मिमी पावसाचा उपयोग होत नाहीये. हे पाणी वाहून जाते, त्यामुळे येथे पाणी अडवण्यासाठी छोट्या मोठ्या बंधाऱ्याची गरज आहे, अशी मागणी स्थानिक शाहू शिंदे व दादाजी हरी जाधव यांनी केली. 2003 ते 4 पासून या भागात वनजमिनीवर अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वनवासी राहत आहे. मात्र त्यांना शाळा, दवाखाना, अंगणवाडी, शासकीय स्वस्त धान्य दुकान अशा मूलभूत सुविधा अजूनही मिळालेल्या नाहीत. या त्रुटी भरून काढण्यासाठी कृती करावी अशी मागणी नागरिक जगन यशवंत यांनी केली आहे. खासदार भगरे यांनी प्रशासनाला ठोस पावले उचलण्याचे निर्देश दिल्याने या आदिवासी भागाच्या दीर्घकाळाच्या समस्यांवर लवकरच तोडगा निघेल अशी स्थानिकांना आशा आहे.
तर आज चांदवड तालुक्यामध्ये राजदेरवाडी येथे वीज आढावा बैठक घेतली. आढावा बैठक.
राजदेरवाडी, नांदुर्ते, कोंडबारे या परिसरामध्ये मागच्या काळात आलो होतो. आज पिण्याच्या पाण्याची भीषण समस्या, बापदारा असेल, अहिल्या वस्ती असेल, इंद्रायणी वस्ती किंवा जे वस्त्या गावापासून बाजूला आहेत आणि त्या वस्त्यांचा पाण्याचा विषय असेल किंवा राजदेरवाडी या गावामध्ये पाण्याची आज भीषण परिस्थिती आहे आणि म्हणून ग्रामस्थांची मागणी की आमच्या भागामध्ये टँकर सुरू व्हावे. टँकर सुरू झाले, परंतु पुरेशा प्रमाणामध्ये पाणी मिळत नाही आणि म्हणून या भागातील पाण्याचा प्रश्न असेल, वनजमिनीचा प्रश्न असेल किंवा मागच्या काळामध्ये अवकाळीमुळे या भागामध्ये शेतीची धूप झाली, अनेक विहिरी बुजून गेल्या किंवा रस्ते तुटले, पूल तुटले आणि त्यामुळे त्यांची दुरुस्ती होणं, कारण आता थोड्या दिवसामध्ये पावसाळा तोंडावर आलेला आहे आणि यातून मार्ग काढण्यासाठी तहसीलदार असतील, गटविकास अधिकारी, वन विभागाचे अधिकारी, त्याचबरोबर विजेचा प्रश्न म्हणून महावितरणचे अधिकारी यांना बोलून ग्रामस्थांसमोर समवेत बैठक घेऊन त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांना या बैठकीत सूचना केल्या आहे आणि मला खात्री आहे की नक्कीच अधिकारी याच्यात लक्ष घालून नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्राधान्य देतील.
सर, गेल्या 40 वर्षाचा जो हक्काचा प्रश्न आहे, त्यांची जी मागणी आहे या संदर्भात आपण काय सांगाल?
इथे पडणारं पाणी ही नागरिकांची म्हणजे स्वतःचा हक्क आहे असं समजून ते हत्यार धरण व्हावं. त्याच्यावरती अनेक वर्षापासून येण्या अगोदरपासूनचे लोकप्रतिनिधी सत्तेत असताना या लोकप्रतिनिधींनी खऱ्या अर्थानं लक्ष देऊन तो प्रकल्प होणं गरजेचं होतं. ते जरी तो प्रकल्प झाला तर सगळं पाणी काही इथं अडलं जाणार नाही, ते पाणी शेवटी खालीच जाणार आहे. जे कॅपॅसिटी असेल ते कॅपॅसिटी एवढं पाणी इथे राहील आणि उरलेलं पाणी हे खालीच जाणार होतं. परंतु प्रयत्न काही झालेले म्हणजे त्याला मंजुरी काही मिळालेली दिसत नाही. परंतु जर तो प्रकल्प झाला तर या भागामधलं नंदनवन होणार आहे आणि त्याचा फायदा खालच्या भागातील लोकांनासुद्धा होईल. परंतु आज आपण बघतोय की मी विरोधात असल्यामुळे याच्यावरती जास्त भाष्य करणं मला उचित होणार नाही. परंतु भविष्यामध्ये जर त्याच्यावरती आपण प्रयत्न करून कसा करता येईल या दृष्टीने, कारण शेवटी पाणी ही प्रत्येकाची गरज आहे. शेतीला पाणी, पिण्याला पाणी हे धरणाच्या माध्यमातून, कारण इथली भौगोलिक परिस्थिती की धोधो पाऊस पडतो आणि सगळं पाणी वाहून जातं आणि त्यामुळे उन्हाळ्यामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण होते आणि ती जर दुरुस्त करायची असेल तर तो प्रकल्प होणं काळाची गरज आहे असं मला वाटतं.
सर, एकच प्रश्न आहे फक्त. आजच्या जी आढावा बैठकामध्ये जे शासकीय अधिकारी इथं जे आढावा बैठकीमध्ये घेतले, परंतु हे काम करत नाही असे काही नागरिकांचे मत आहे. आपलं काय सांगाल? याच्यावर काही त्यांच्यावर आढावा निर्णय?
आढावा बैठक घेण्याचा उद्देशच तो आहे की शेवटी तुम्ही ग्रामस्थ जातो तो वैयक्तिकरित्या जातो, इथं सामूहिकरित्या प्रश्न मांडले. मी लोकप्रतिनिधी म्हणून आणि सगळ्यांच्या समक्ष तहसीलदार साहेब होते, BDO साहेब होते, यांच्यासमोर सूचना दिल्या आहे आणि त्याचे नक्कीच त्यांना पालन करावं लागणार आहे आणि म्हणून वारंवार या आढावा बैठक घेण्याचा हेतूच तो आहे.
काय सांगाल आजच्या या आढावा बैठकीमध्ये एक तुम्ही या ठिकाणची एक नागरिक म्हणून?
माझी हीच इच्छा आहे का आज राजदरवाडी हे जिल्ह्यामध्ये उंचवरचं गाव आहे, इथून कुठलाही सोर्स येणार नाही. म्हणजे परसुनी नदीचा प्रश्न हा आमच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे आणि एवढं पाणी राहून आज लोकांना पाणी प्यायला नाही, म्हणून आमची कळकळीची विनंती आहे का खासदार साहेबांनी, आमदारांनी ही योजना म्हणजे धरणाची प्रोसिजर
लवकरात लवकर करा मार्गी.
लवकरात लवकर करावी.
हा विषय आहे ना कुठल्या राजकीय पक्षाचा नसून सर्वसामान्य लोकांचा आहे. तर इथं आहे ना खासदार असो का आमदार असो यांनी कुठलेही राजकीय भेदभाव न ठेवता हा इथला पाण्याचा प्रश्न जीवन मरणाचा आहे, त्याच्यात लक्ष घालून ह्या गावाला म्हणजे जवळजवळ हे 4 ते 5 गावं आहे यांची पाणी पिण्याचा आणि शेतीचा प्रश्न सुटू शकतो या हाती धरणापासून.
काय नाव आपलं?
दादाजी हरी जाधव.
बैठकीच्या संदर्भात
माझं नाव पहिलं सांगतो, जगन मनोहर यशवंते, मी राजदेरवाडीचा. आज आम्ही जी आढावा बैठक खासदार साहेबांच्या माध्यमातून लावली, ते माध्यम आमचं असं होतं का राजदेरवाडी गावामध्ये ज्या छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या ज्या त्रुटी होत्या त्या भरून कशा निघतील. जो आमचा एवढा मोठ्या प्रमाणात आमचं जे नदी डोंगराजवळचं गाव आहे त्या गावावर इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, पानकाळ्यामध्ये एकदम धोधो वाहतो, परंतु जानेवारीमध्ये आम्हाला पिण्याची पाण्याची गैरसोय होते. आणि त्याच पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं त्या आढावा बैठकीत का बुवा खासदार साहेबांच्या माध्यमातून जर आम्हाला राजदेरवाडी, वडबर, नांदुर्डे या तिन्ही गावांना एवढं मोठं परसुले गावचं परसुले नदीचं पाणी वाहून जातं, ते पाणी जर कुठे अडवलं तर फार मोठे या गावचे सर्व म्हणजे शेतकरी हे सुखी होतील असं एकंदरीत आम्हाला वाटत होतं. दुसरा प्रश्न आमचा असा होता का जे 2004ला जे आदिवासी बांधवांनी जे आमचं 22 गट नंबरमध्ये जो अतिक्रमण केलं त्या अतिक्रमणामध्ये त्यांना लाईटची सोय नव्हती, त्यांना पाण्याची सोय नव्हती, त्यांना घरकुलाची सोय नाही तिथं, म्हणून त्याच्यासाठी त्यांना तिथं तात्काळ गावठण उपलब्ध करून द्यावा यासाठी आमची दुसरी मागणी होती. आणि तिसरा प्रश्न असा होता का राजदेरवाडी गावामध्ये मागच्या मागच्या 2 महिन्यामध्ये खूप मोठी वृष्टी झाली, त्या नदी शेजारच्या जे शेतमाल जो केलेला होता तो पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता. आणि त्याच माध्यमात जवळपास 25 ते 30 विहिरी होत्या, त्या विहिरी जवळपास माझ्या मते 50-50 70-70 फुटाच्या होत्या आणि त्या बुजून गेल्या. त्या तात्काळ तहसील साहेबांनी त्याच्यावर काहीतरी निर्णय घेऊन ते मार्गी लावावं एवढंच बोलतो.
काय अडचण काय तुम्हाला?
आमचे मुलं शाळेत जातात, परत असे शाळेत लहान लहान मुलं खूप दूर जातात, लाईट नाही, काहीच नाही. आमच्या घरांना पाणी पावसाळा खूप होतो ना, त्याचीसुद्धा आम्हाला काहीच सुविधा नाही. आणि आमचे मुलं शिकायचे प्रयत्न कसे करायचे मग? व आम्हाला जर काही उपलब्धच नाही इडं, मग आमच्या मुलांना शिकून पुढं कसं जायचं बा? मोठ्यांचे मुलं तर जातात, पण गरिबाचे मुलं त्यांना मागच राहायचं. मग आमची एवढीच इच्छा आहे का आमचे घरकुल बी थोडेसे सुविधित झाले पाहिजे, परत आमच्या मुलांना लाईटीची वगैरे पुरी सोय झाली पाहिजे. जर आमच्या मुलांना जर काहीच सोय नाही, दुसरी सुविधा नाही, अशी आमची इच्छा आहे का आमच्या गरिबाच्या मुलासाठी किंवा आमच्या गरीब झोपड्यासाठी का होईना 22 वर्ष झाले आम्हाला इथल्या कुठल्याही बी अधिकाऱ्यानं आम्हाला काही दिलं नाही बुवा.
घरकुलसाठी काही तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये मागणी केली का?
मग आम्ही लईच्या आम्ही खूपच वेळा मागणी केली, पण ते आम्हाला सांगा त्या फॉरेस्टच्या आट आहे, तुम्ही फॉरेस्टमध्ये राहतात, मग आम्ही जर फॉरेस्टमध्ये तर मतदान कसे काय आमच्याकडून घेतात? मग यांना काही दोरस ते नाही का बुवा? का गरीब मागच राहायला पाहिजे ना असं काही?
काय नाव आपलं?
केदाबाई अनिल गोदडे.
तुम्ही आजच्या या ठिकाणी आढावा बैठकीसाठी खासदार बोलावले होते, काय मागणी होती तुमची आणि काय झालं?
आज दिनांक 5/5/2025 रोजी आमच्या गावामध्ये माननीय भास्कर भगरे सर खासदार साहेब दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे आज नुकतेच येऊन गेले. आमच्या गावामध्ये सरासरी 250 ते 300 मिलीमीटर हा पाऊस पडतो, परंतु जानेवारी महिन्यातच आम्हाला पिण्याच्या पाण्याचा, जनावरांसाठी पाण्याचा व शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा भीषण प्रश्न हा निर्माण होतो. तो प्रश्न आम्हाला ऐन मे महिन्याच्या मुद्द्या तोंडावरती त्यांना दाखवायचा होता. त्यासाठी तसेच आमच्या गावामध्ये आदिवासी बांधवांनी सन 2003, 4, 5 पासून जमिनी काढून वन जमिनी काढल्या, त्या जमिनींची आजपर्यंत सरकार दप्तरी कुठल्याही प्रकारे नोंद झाली नाही. ज्या झाल्या त्या 2008 नंतरच्या झाल्या, त्यामुळे त्या आदिवासी बांधवांना न्याय मिळत नाही. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही भगरे सरांना या ठिकाणी बोलवलं होतं. त्यानंतर तिथे लाईटची सुविधा असेल, पाण्याची सुविधा असेल, अंगणवाडी असेल, आरोग्य सेवा केंद्र असतील, पशुवैद्यकीय सेवा केंद्र असतील, तर असे कुठल्याही प्रकारचे वैद्यकीय सेवा केंद्र आमच्या गावात तिन्ही खेड्यांमध्ये नाही. त्यासाठी आम्ही भगरे सरांना या ठिकाणी बोलवतो. तसेच 19 ऑक्टोबर 2024 रोजी राजदेरवाडी गावात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. तर त्या नुकसान भरपाईंचीही अजून काही आलेल्या नव्हत्या किंवा काहींची काही कागदोपत्री त्रुटी होत्या. संबंधित अधिकाऱ्यांना भगरे सरांनी या ठिकाणी बोलवून घेतलं. तसेच अनेक नाला बेडिंग असतील, अनेक पूल असतील, हे फुटून वाहून गेले होते. त्या दुरुस्ती करून पुन्हा एकदा पाण्याचा प्रश्न हा पुढच्या वर्षी तरी उद्भवू नये यासाठी आम्ही प्रयत्न केला.
नाही मग काय गोडतेलाचा दिवा लावून अभ्यास करायचा का आमच्या मुलांना? हा, कारण की काय केव्हा ना आमच्या मुलांना काही सुविधा नाही का? गरीबाचं मूल पुढे गेलं नाही पाहिजे का? लाईटीची सोय नाही, कायची नाही, पाणी कसे येते? मुलं आमचे काही 12वीला जाते, काही 5वी 6वी पहिलीपर्यंत जाते. आणि जर खूपच पाऊस आला तर राखेलची आमच्याकडे काहीच सोय नाही आणि ते याच्या गोडतेलाची नाही. आम्ही गरीब लोक राहतो, काही टायमाला बाजार होतो, काही टायमाला नाही होत. जर आमच्या मुलांना कसं काय अभ्यास करायचा बा सांगा बरं तुम्ही. जर एवढ्या एवढ्यापासून जर आमच्या मुलांना जर लाईटीची सकाळी आभारता नाही तर कसे शिकायचे, कसे पुढे जायचे?
ट्रॅक्टर का चालते तिने आपली नांगरायला याला बैल आहे ती तयार करते. काय म्हणजे एक नंबर आरोपी मीच आहे. बैल गेली त्या टायमाला मीच होतो, एक नंबर मीच होतो. आणि आताही नेलं ना ट्रॅक्टर, मला बी नेलं ना, मला काही फरक नाही.
ट्रॅक्टरनं नाही नांगरायची, मग जमीन कशाने तयार करायची? कोणता आहे बिगर बिगर ट्रॅक्टरवाला.
आपण 2004 मध्ये अतिक्रमण केलं, पण त्यावेळेचे पुरावे नाही आणि सरकारने नियम केला आहे की 31 डिसेंबर 2005 पूर्वी ज्यांनी अतिक्रमण केलं ते त्यांना वनपट्टी मिळाली. आता आपला पुरावा दिसतोय 2006 मधला. ठीक आहे.
ते डार्क झोन हो ना.
पत्रव्यवहार डबल परत नाशिकला केला.
आणि दुसरा विषय,
त्याचं आम्हाला कुठलंही काही उत्तर आलेलं नाही आणि त्याचं एकही घरकुल झालेलं नाही.
सर्वे 2 मध्ये आपण वडवाऱ्याचं पण विशेष प्रोव्हिजन.
इनामवाडी वस्ती आहे, तिथं कमीत कमी 250 ते 300 ग्रामस्थांची राहण्याची व्यवस्था आहे. स्वतःच्या मालकीची जागा आहे, पण तिथे एकही घरकुल आलेलं नाही आणि पिण्याचा प्रश्न हो.
नाही, आता साहेबांनी शब्द दिला आहे आणि आता
बाकी काही
ठीक आहे, 2006 नंतर.
त्यांनी काय केलेलं आहे का, झाडं झुडपं तोडले, रान सपाट केलं, पण कोणा केलं हा मुद्दा त्यांच्या डिपार्टमेंटनं घेतलेला नाही. नाही तर 2004चा पंचनामा त्यांच्या डिपार्टमेंटकडे. आणि त्यांनी आम्हाला फक्त एवढंच विचारलं होतं का हे तुम्ही कोणाच्या हुकमामुळं केलं? साहेबांनी जेव्हा विचारलं कोणाच्या हुकमामुळं केलं, तर त्यांना फक्त मी सांगितलेलं आहे का आमच्या पोटानं सांगितलं, कुठल्या कार्यकर्त्याचा किंवा नेत्याचं आम्ही नाव घेतलेलं नाही आहे. त्याच्यावरून त्यांनी काय केलंय, फक्त यांनी झाडं झुडपं तोडले आणि रान सपाट केलं, एवढाच पंचनामा केलेला आहे. पण कोणा केला हा मुद्दा त्यांनी त्याच्यावर घेतलेला नाही. नाही तर 2004.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.